I P L auction म्हणजे फक्त पैसा, पैसा आणि फक्त पैसा. सोळा डिसेंबरला अबुधाबीमध्ये I P L दोन हजार सव्वीसचा मिनी ऑक्शन पार पडला. या ऑक्शनमध्ये काही खेळाडू एका रात्रीत मालामाल झाले, तर काही खेळाडूंना अपेक्षेप्रमाणे संधी सुद्धा मिळाली नाही. चला तर जाणून घेऊया I P L दोन हजार सव्वीसच्या मिनी ऑक्शन मध्ये नेमकं काय काय घडलंय. या ऑक्शन मध्ये सगळ्यात मोठी आणि चर्चेतील कहाणी ठरली ती आपल्या सीएसकेची. धोनी आणि चेन्नई सुपर किंग्सने स्पष्ट संकेत दिले आहेत की धोनीनंतरचा उत्तराधिकारी शोधण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सीएसकेने प्रशांत वीर याला तब्बल चौदा पॉईंट वीस कोटी रुपयांमध्ये आपल्या संघात सहभागी करून घेतलं आहे, तर कार्तिक शर्मा याला चौदा पॉईंट वीस कोटी रुपयामध्ये चेन्नई सुपर किंग्सने आपल्या संघात सहभागी करून घेतलं आहे. सीएसके कडे कॅमेरून ग्रीनला घेण्याची संधी होती, पण त्यांनी तो पैसा एकाच खेळाडूवर खर्च न करता दोन युवा आणि अनकॅप्ड प्लेयर्सवर गुंतवण्याचा निर्णय घेतला. हा सीएसकेचा मास्टर स्ट्रोक ठरेल की मोठी रिस्क ठरेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. या I P L mini ऑक्शनचा सगळ्यात मोठा हायलाइट ठरला आहे कॅमरून ग्रीन. कॅमरून ग्रीनला तब्बल पंचवीस पॉईंट वीस कोटी रुपयांमध्ये के के आरनं खरेदी केलं आहे. पण प्रश्न असा आहे की खरंच कॅमरून ग्रीनची किंमत पंचवीस कोटी रुपये आहे का, हे देखील पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. चला तर पाहूया या मिनी ऑक्शन मध्ये संघाने खरेदी केलेले खेळाडू आणि त्यांना मिळालेली रक्कम. या यादीमध्ये पहिला संघ आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्स संघाने कार्तिक शर्मा चौदा पॉईंट वीस करोड, प्रशांत वीर चौदा पॉईंट वीस करोड, राहुल चहर पाच पॉईंट वीस करोड, मॅट हेनरी दोन करोड, अकील हुसेन दोन करोड, मॅथ्यू शॉर्ट एक पॉईंट पाच करोड, सरफराज खान पंच्याहत्तर लाख, जेक फाउल्स पंच्याहत्तर लाख आणि अमन खान चाळीस लाख या एकूण नऊ खेळाडूंना या ऑक्शनमध्ये खरेदी केलं आहे. दिल्ली कॅपिटल संघाने खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: अकीब डार आठ पॉईंट चार करोड, पथुम निसंका चार करोड, कायल जेमिन्सन दोन करोड, बेन डकेट दोन करोड, डेव्हिड मिलर दोन करोड, लुंगी एंगिडी दोन करोड, साहिल पारिख तीस लाख आणि पृथ्वी शॉ पंच्याहत्तर लाख या एकूण आठ खेळाडूंना दिल्ली कॅपिटल्स संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केलं आहे. गुजरात टायटन्स संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: जेसन होल्डर सात करोड, टॉम बॅटन दोन करोड, ल्यूक वूड पंच्याहत्तर लाख, अशोक शर्मा तीस लाख, पृथ्वीराज यारा तीस लाख.
या खेळाडूंना गुजरात जायंट संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केला आहे. कोलकाता नाईट रायडर्स संघाने खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: कॅमरून ग्रीन पंचवीस पॉईंट वीस करोड, मथिसा पथिराना अठरा करोड, मुस्तफिजुर रहमान नऊ पॉईंट दोन करोड, तेजस्वी सिंग तीन करोड, रचिन रवींद्र दोन करोड, फिन ॲलन दोन करोड, टीम सायफर्ट एक पॉईंट पाच करोड, आकाशदीप एक करोड, राहुल त्रिपाठी पंच्याहत्तर लाख, प्रशांत सोलंकी तीस लाख, दक्ष कर्मा तीस लाख, सार्थक रंजन तीस लाख आणि कार्तिक त्यागी तीस लाख. या तब्बल तेरा खेळाडूंना कोलकाता नाईट रायडर्स संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केलं आहे. लखनौ सुपर जायंट संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: जॉश इंग्लिस आठ पॉईंट साठ करोड, मुकुल चौधरी दोन पॉईंट सहा करोड, आकाश रघुवंशी दोन पॉईंट वीस करोड, एनरिक नॉर्किया दोन करोड, वनिंदू हसरंगा दोन करोड आणि नमन तिवारी एक करोड. या एकूण सहा खेळाडूंना लखनौ सुपर जायंट संघाने या लिलावात खरेदी केलं आहे. या लिलावामध्ये मुंबई इंडियन्स संघाने खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: क्विंटन डिकॉक एक करोड, अथर्व अंकोलेकर तीस लाख, दानिश मालेवार तीस लाख, मो इजार तीस लाख, मयंक रावत तीस लाख. या एकूण पाच खेळाडूंना मुंबई इंडियन्स संघाने आपल्या संघात दाखल केलं आहे. पंजाब किंग्स संघाने खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: बेन द्वारशुएस चार पॉईंट चार करोड, कुपर कोनली तीन करोड, प्रवीण दुबे तीस लाख, विशाल निषाद तीस लाख. या एकूण चार खेळाडूंना पंजाब किंग्स संघाने या लिलावात खरेदी केलं आहे. राजस्थान रॉयल्स संघाने खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: रवी बिश्नोई सात पॉईंट वीस कोटी, ॲडम मिल्ने दोन पॉईंट चाळीस कोटी, रवी सिंग पंच्याण्णव लाख, कुलदीप सेन पंच्याहत्तर लाख, सुशांत मिश्रा नव्वद लाख, विघ्नेश पुतूर तीस लाख, अमन राव तीस लाख, यशराज पुनिया तीस लाख, ब्रिजेश शर्मा तीस लाख. या एकूण नऊ खेळाडूंना राजस्थान रॉयल्स संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केलं आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाने या ऑक्शनमध्ये खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: व्यंकटेश अय्यर सात करोड, मंगेश यादव पाच पॉईंट वीस करोड, जेकेब डफी दोन करोड, जॉईन बॉक्स पंच्याहत्तर लाख, सात्विक देसवाल तीस लाख, विकी ओसवाल तीस लाख, विहान मल्होत्रा तीस लाख, कनिष्क चौहान तीस लाख. या एकूण आठ खेळाडूंना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाने खरेदी केलं आहे. सनरायझर्स हैदराबाद संघाने खरेदी केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: लियाम लिव्हिंगस्टन तेरा करोड, जेक एडवर्ड तीन करोड, सलील अरोडा हे वन पॉईंट फाईव्ह करोड, शिवम मावी पंच्याहत्तर लाख, क्रेन्स फुलेत्रा तीस लाख, प्रफुल्ल हिंज तीस लाख, अमित कुमार तीस लाख, ओंकार तरमले तीस लाख, शाकिब हुसेन तीस लाख, शिवांग कुमार तीस लाख.
या एकूण दहा खेळाडूंना सनरायझर्स हैदराबाद संघाने खरेदी केलं आहे. तर ही होती I P L दोन हजार सव्वीस मिनी ऑक्शन मधील पैसा, प्लॅनिंग आणि मोठे निर्णयांची कहाणी. आता प्रश्न असा आहे, या सीझनमध्ये I P L कोण गाजवेल? सीएसके चे निर्णय तुम्हाला योग्य वाटतायत का? आणि कॅमेरॉन ग्रीन हा खरंच पंचवीस कोटीचा खेळाडू आहे का? याबद्दल तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Marathi sports kida या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.